देवरुख मार्लेश्वर रोडला एक जागा मिळाली बऱ्याच.
आपण आता देवरुख देवरुखला आहे, देवरुख.
देवरुख नाही, देवरुख मार्लेश्वर रोड, ॲक्च्युली मार्लेश्वर रोडला आहे आपण आता. आणि एक जागा मिळाली बाबा बसायला, कारण ती सगळा पूर्ण दोन्ही साईडला डोंगर असल्यामुळे आत अशी प्लेन जागा कुठं दिसत नव्हती. देवरुखमधनं मार्लेश्वर रोडला ओढल्यानंतर थोडीशी जागा मिळाली आहे बसायला आता. मग वाजल्यात एक वाजता जेवायचं प्लॅनिंग होतं, वाजले दोन.
दोन दोन वाजलेत.
कावळे ओरडत आहेत सगळ्यांच्या पोटात.
सकाळी साडे नऊ वाजता घरातनं बाहेर पडलोय आम्ही आणि अजून आम्ही पोचतोय पोचतोय.
थोडासा लेट झाला कारण रस्ता खूप खराब आहे. ठीक आहे, असंच रस्ता आहे म्हटल्यावर कामं असणार, लेट होणार काय प्रॉब्लेम नाही
चार तास झाले आम्ही प्रवास करतोय, चार तास झाले.
आहे. चला रे, चल पटापट काढा, छ काढा ना डाब्यातलं.
पटापट.
डिगी उघड बघती, पटकन बाहेर आहे. No timepass, fast.
मला ना ते चटई घाला पहिला, मी जरा झोपणार पहिला.
चटई घेते का
चटई पहिला घाला.
जेवण सगळं आता काढून पहिले पोटपूजा करतो, खूप भूक लागली.
पोट पूजा खरंच खरंच भूक अशी लागले की नाही, कारण की काय झालंय सकाळी ना
भक्ती मेकअप नंतर करतो, आता कोण बघतोय तुला.
पावडर लावायला पावडर
हे काय आता जेवताना काय तोंड बुडवणार का जेवणार, हाताने जेवायचं.
आ हा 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 एवढं भारी वाटलं ते ना.
झोपायला तर काय
किती उशीर, चार तास झाले एकसारखा प्रवास करून. तर आता पाठ अशी पाही व्हायला नाही का. तर बघ तुम्हाला सांगू का सगळ्यांना, ह्यांनी काय केलं माहितीये काय, तर ना आपलं जेवढं स्नॅक्सचं जेवढं सामान होतं की नाही, जे स्नॅक्स होतं तेवढं की नाही गाडीतून काढून घेतलंय आणि बाकीचं काढलंच नाही.
आंब्याच्या झाडाखाली बसलो.
हो रे, आंब्याचं झाड आहे हो,
तो बाई आंब्याचं झाड आहे का? आंब्याच्या झाडाखाली बसलोय मी.
या या मस्तपैकी की नाही आता
छान आहे जागा, जागा पण छान आहे. जेवण चला, जेवायसाठी एवढा लांब आलो आपण.
जेवायसाठी आम्ही आता एकशे साठ किलोमीटर आम्ही जेवायसाठी बाहेर आलोय. तुम्ही तर येताय काय? तर ना हे सगळं
बसा साहेब, गौरांग साहेब बसा.
हे जे हे कुठे ठेवलं?
थांबा जरा दोन मिनिटं. लई असं हे व्हायला लागले. इकडची लोक कशी राहत असतील बाबा एवढ्या गरमी.
तरी गार आहे हो, झाडाखाली बरं आहे,
बा वारं थोडस म्हणजे गार.
बरी मिळाली जागा.
एक पान बघा ना हलतंय काय, एक पान हलतंय का बघा.
चला आलते आलते तिथलं आलतं, ते आलं आलं ते हे पण आलते,
हो, दोन चार हल्ले.
एक पाडू नको.
दोन तीन हल्ली बाबा.
भक्ती झाली सगळे.
ते असू दे यार, घे जेवण यार, भूक लागली.
ए बूट घाल.
भूक लागले,
तू सरकून बस ना मागे, अशी मध्ये कुठे बसले.
बंद केलंय.
शॉर्ट गाण.
इथे पोचल्या पोचल्या आमचा पहिला इथं काय प्रोग्राम चालू आहे माहिती आहे का, कारण की दुपारचे आता दोन वाजलेत आणि आम्ही घरातून निघून जवळपास ना चार तास झालेत. साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान घरी घरातून निघालो होतो आणि इथं पोचेपर्यंत आत्ता वाजलेत आम्हाला दोन. कावळे पोटात ओरड ओरडतायत. एवढा प्रवास जास्त हे झाला ना, दोन तासात पोचल असं वाटलं होतं, पण रस्ता खूप खराब असल्यामुळे ना दोन तासात काय पोहोचणं शक्य झालं नाही. मग म्हटलं आता पहिला तिथे जायच्या अगोदर ना म्हणजेच की मा महा काय मार्लेश्वरला जायच्या अगोदर ना मागेच ना पहिलं जेवून घेऊया, कारण की मी सगळं बनवून छान असं आणलं होतं.
मारले.
तर इकडे ना जेवायची आमची पंगत बसले, छानशी डिश बनवले. काय बनवले माहिती आहे का तुम्हाला? हे बघा इकडं ही ही लोक बसले जेवायला.
या सगळ्याने माझी जेवण खाना ती अशीच म्हणते बाई.
कोण
कोण
धप्पा धप्पा लाटती, सगळ्यांना वाटते.
कोणती
माहिती असेल की मम्मीला पण.
कोण ग बाई अशी अशी बोलते. थांबा एक मिनिट, पुढचा कॅमेरा करते, कारण की थोडंसं मोबाईल असं वाकडं करायला जास्त लागायला लागलं. मी स्टँड पण गाडीतच ठेवले, गाडी इकडे लावले.
धप्पा धप्पा वाढते.
आणि इथे ना आंबे, हे ना आंब्याचं झाड आहे आणि इथे सगळं असं हे आंब्याची झाडं जास्त करून इकडे असतात. तर गरम पण इकडे गरम होते, ते कशा प्रकारचं गरम होते माहिती आहे का? थोडंसं चिकटपणा, असं घामाला ना चिकटपणा असल्यासारखं गरम सगळं व्हायला लागले. तर एक मिनटं, हे बघा इकडे ना सगळी जण म्हणजे गौरांग, मिस्टर आणि भक्ती जेवायला बसलेत.
या जेवायला.
यांनी ना अगोदर चालू केलं आहे आणि मग तुम्हाला लोकांना बोलवत आहेत जेवायला, कारण की भूक म्हणजे ना एक कसं होतं, सकाळ घरातनं निघायचं होतं, त्याच्या ह्याच्यामुळे घरी थोडं थोडंसं खा म्हटलं तरी खाल्ले नाहीत.
भूक लागली, काय करणार? वाजले बघ किती. म्हणजे खाल्लं बघा इथे इडली.
आणि येता वेळी ना तसं मग कोल्हापूरमध्ये इडलीचा नाश्ता केला होता, पण मी काय खाल्लं नव्हतं.
मला भुका टाईम लागला समोर.
आणि इकडे मी काय काय बनवले माहिती आहे तुम्हाला? तर भक्तीनं काय काय घेतलंय तेव्हा स्टँड इथंच ठेवलं मी. इकडं कोशिंबीर घेतले, दहीची पॅकेट मी अशीच आणले, चपाती, पापड, ते थोडंसं स्नॅक्स शेंगदाण्याचे वगैरे.
मस्त झालं मग.
तिकडं माझं पण ताट करून ठेवले, पण व्हिडिओला सुरुवात करते म्हणजे व्हिडिओ करते म्हटलं मी, आणि तुम्ही जेवा. आणि तिकडे ना मिस्टरांच्या बाजूला आहे ते मसाले भात आहे, तो ना थोडासा गरम आहे, गरम म्हणजे भांडं ते गरम भात ठेवतं ना तशातला आहे. आणि ही आमची कार्टून आहेत ना खडूशी, भात ना गार झालेला खात नाही, त्याच्यामुळे तो मी भात अजून ओपन केलेला. जरा उघडा बघू, गरम असेल ना ह्या साईडला पलटी करा.
पलटी ओपन करा.
पलटी म्हणजे ओपन नाही ग. इकडे ना
वळून केलं पडेल.
मसाले भात केलेला आहे आणि पनीर ग्रेव्हीमध्ये पनीर केली आहे. पनीर वाटाणा खूप कमी घातला आहे, जास्त करून अर्धा किलो पनीर घातलं आहे. आणि वाटाणा पावशेर पण नाही आहे, पावशेरमधला एक मूठभर परत त्यांनी ठेवलाच तसंच, कारण की इकडं आमचे जास्त करून ते आवड तसं आवडत नाही. पनीरचीच करायची होती, पनीरची मला भुर्जी करायची होती आज, पण
पावशेर नाही, पाव किलो म्हणायचं.
पावसाचा नाही पाव किलो म्हणत असते.
सुकी सुक अं?
पाव किलो म्हण.
पाव किलो पावशेर म्हटलं म्हणून. अच्छा, अहो
पावशेर ते कोल्हापुरात समजतं, बाहेर समजत नाही मला.
पावशेर आणि सव्वाशेर गौरांना दाखवली होती मला सगळी. गौरांना हातात घेऊन जेवायला लागलाय, कारण की काय माहीत आहे का रे, पाठ दुखायला आले एकसारखा प्रवास करून ना, तर माझं पण दुकान मी आल्याला थोडंसं
इथे
डोक्याला विचार दोन चार
पहिला पडले इथे नाही, तरी पण बा बगीचा आहे कोणाचा तरी इथे, त्यांना सगळं असं पाला वगैरे सगळं इकडं घर आहे आंब्याचं झाड, सगळं पाला वगैरे सगळं त्यांनी हे करून ठेवलेलं आहे स्वच्छ असं.
खालची जमीन सपाट नाही आहे म्हणून. कचरा बिचरा काढलेला.
बघ.
हम्म. हा बगीचा आहे म्हटलं तसंच. आणि जास्त करून कोकणात ना हे अशा पद्धतीचंच असतं, तर भारी वाटतं ना राहायला. कधीतरी सुट्टीला येऊन राहणं वेगळं आणि कायमस्वरूपी राहणं वेगळं. तर आपल्याला का नाही जमणार रे बाबा कायमस्वरूपी राहायला, एवढं गरम होते.
माझं जेवण झालेलं नाही, आता ही तिघं अजून जेवायला. पप्पांचं जेवण झालेलं आहे, अजून ही दोघं जेवायला. खूप वेळ लावतात ही माई लेकरं, लेकरं नाही माई लेक.
बत्तीस वेळा चावून खातो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला वेळ लागतो.
आम्ही छत्तीस वेळा खातो.
चाळीस वेळा.
नाही, मी छत्तीसदा.
तू किती वेळा? मी तरी बत्तीस.
एकशे बत्तीस तो डायरेक्ट गिळतो.
मी डायरेक्ट खातो.
ठीक आहे.
हा हा
सामसूम रस्ता आहे, जास्त गाड्या नसतात, नुसतं रिक्षाच आहेत.
काय ऑर्डर
आणि ह्या झाडाचे पानं खूप मस्त आहेत.
भाजी आणि चपात्या, भाकरी, मसाले भात, डाळ, खिचडी. आता काय झोपतोस?
मस्त पान आहे त्याचे.
तुम्ही एवढा वेळ प्रवास करून दमून आणलाय आणि म्हणताय झोपताय काय?
असंच तेवढा लांब आहे.
पप्पा म्हणतात का तू झोपतोस?
कसा बसलाय बघा.
कारण की आता ना
हे काय हे मार्लेश्वरला झालेलं आहे ते.
आता त्याची कॅपॅसिटी संपली
ही बघा,
कोणाची?
आमचे पण
त्याची,
हां संपले.
संपले की सगळ्यांचे संपले.
आपण संपत नाही, अजून मेन मेन सोर्स अजून बाकी आहे.
त्याच्यामुळे तर पाय लांब करतोय, जवळ करतोय.
गाडी घेतोस?
गाडी द्या.
गाडी घेतो का मग?
हो, हे
हजार किलोमीटर जातो.
नाही गाडी फक्त बारकी रस्ते आहेत बघ.
त्याच्यातच गाडी द्या, हजार किलोमीटर जातोय म्हणे. हा
म्हणजे उद्या सकाळीच पोहोचतोय आपण.
एकटा? हा एकटाच काय?
लायसन नाही तो पण एकटा.
तू ही पताई. गाडीला चावीच नाही, का उपयोग नाही. ही ही ही. माझा आज आउटफिट एकदम येल्लो कलरमध्ये आहे. मम्मीला आमच्या चॅलेंज दिलेला आहे की हा बाट मम्मीला संपत नाही आहे, तो संपवायचाच आहे.
वेळ कमी लावला.
बघूया तर फिरत फिरत खाते का
हा इथेच रस्ते आहेत फक्त. लावलाय रस्त्याचा
चीक बागडा म्हणून ते चालत चालत आमचे मी करणार. ते चालत चालत असं फिरत फिरत खाणार काय? मग घेतलास का इतका?
ते बरोबर आहे. ते तुम्ही जायपर्यंत बंद होणार म्हणून लॉक चालू.
हा भात संपवायचे चॅलेंज दिले.
म्हणून टायमिंग जास्त जातो.
मार्लेश्वरपर्यंत जाईपर्यंत का ताट घेऊन असं जाते म्हणजे संपते.
म्हटलं असं का सांगायला काय पण जीवाच्या करावर खाते आता, संपत नाही आहे ते, टाकायचं नाही. आवऱ्यासारखं ताटात जेवढं जाते तेवढंच घ्यावं, लहान नाहीस आता.
तुम्ही म्हटलात की मी सगळे
आणि काय बोपे आहे ते लग्न आहे, आवर पटापट. तर लग्नात आल्यावर की आपलं हा हां चालेल की.
तुमचं लग्न करूया काय? तुमचं लग्न करूया काय?
हुंडा पाहिजे फक्त जास्त, दहा दहापर्यंत चालेल.
किती?
कॅमेरा व्यवस्थित पकडा.
दहा हजार रुपये.
तोंड तोंड बघा की,
करोड लाख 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 नाही, सॉरी लय झाले.
तोंड दिसत नाही नंतर ना वलडा करता.
तरी आमचं ना साडेनऊ पण चालतं.
दादा फोटो घे.
एवढा एक मला एक घास पाहिजे.
हां चला आटप पटकन.
उडी मारली नाही तर दिसायला लागली.
बघितलं काय? नवरा म्हणा, नवरा मला सुखानं नवरा मला सुखानं जेवायला सुद्धा देत नाही, म्हणून माझ्या अंगाला लागणं झाले.
आवऱ्यासारखा भात घेतला आपला. अरे काय नवरा नवरा भात घ्यायचा ना तेवढा जात ना पण.
हम्म. घेतला घेतला. हम्म.
जे कामाची व्हिडिओ करा, टाइमपास नाही करत बसू नका. बघ वेळ कमी मिळते, परतीला जायचं आपल्याला. वाट लय.
बॅक स्क्रीन बघा आमचे
हा
कामाला माणसं आणले ते आम्ही.
हे दोघं जण. खाल्लाच काय मम्मी? नाही थांब दाख.
नाही नाही नाही, खाल्लं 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 मी, संपवलं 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 ग.
ते बघा ते झाडापाशी टाकलंय. वाटतंय का नाही बघा पप्पा.
संपे ना. अरे पण मला असं,
मग घ्यायचं का एवढं घ्यायचं का?
लाज वाटायला, लाज.
पण मी एक चपाती आणि एक चपातीने एवढासा भात घेतला होता,
एवढा हावरेपणा करायचा नाही.
मग तो- तो कोणी घातला?
पण पण ते पन पनीरची
भाजी असल्यामुळे भात घेत.
पनीरची भाजी टाकली
भाजी आहे म्हणून खावंसं वाटलं म्हणून घेतला, पण संपे ना संपे ना ग.
हावरेपणा करता, हावरेपणा. बघा पप्पा खाल्ली नाही तर.
तर काय बोलणार आपण?
मग मला ह्यांनी सांगितलं दिवसभरात चार चपात्या खायच्या म्हणून, तर मला नाही खायच्या म्हणून सांगितले.
टाकायचं नाही सांगितलं, खायचं सांगितलं.
हाय दोन हजार पंचवीस मध्ये नक्की दोन चार चपात्या. शुक्रिया, thank you.
भेट जा.
भक्तीची पर्स बघितलं का?
मी माझं सामान आणलं त्यातनं.
फुल टाइम
चल.
व्हिडिओ.
काय म्हणतात, काय कशाला दाखवतील यांचं काय खरं नाही.